हनुमान हुलराम चिटगिरे, राहणार मानूर, तालुका औराद, जिल्हा बिदर. माझा अनुभव असा आहे, पुष्कळ दवाखाने हिंडलो, पण मूल होत नव्हतं.
काय?
मूल होत नव्हतं.
कुणाला?
मला.
बर.
25 वर्ष लग्न झाल्यापरी एक आता मुलगी झाली महाराजांच्या आशीर्वादानं. मी गुरुवारी गुरुवारी येऊन बरोबर सांगितलं, परंतु महाराज म्हणले पौर्णिमेला येऊन सांगावं लागते म्हणून म्हणल्यात, म्हणून पुन्हा पौर्णिमेला आलो मी. हो, इथं आल्यानंतर कोणती इच्छा तुमची असेल ते इच्छा पूर्ण करतात. हे महाराजापाशी एवढं ताकद आहे.
त्यांना तुमच्याकडे बघितल्यावर इथंच कळालंय. मला सुद्धा संशय आला की कुणाला म्हणलो मी, मला वाटलं लेकराला सांगता काय तुमच्या. ते सांगताय तुमचं वय किती? 55 आहे का? किती का सांगताय? इकडं आहे का? ते कर्नाटक राज्यामध्ये कोणतं गाव काका?
मानूर.
हा?
गाव मानूर, तालुका औराद, जिल्हा बिदर.
मानूर, तालुका औराद, जिल्हा बीदर इथून ते आलेले आहेत. कर्नाटकमध्ये आहे का कुणी? औराद तालुक्यातून आहे का कुणी इथं? औराद, अगदी औरादून आलेले. ते सांगतायत मला बाळच होत नव्हतं, इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर माझ्या कृपेने, सुभाष महाराजांच्या कृपेने, हा लय छान झालंय की किती भारी दिसतंय. उचला ना बायको ही जोडी आहे. यांना सरते शेवटी अजून एक मुलगा व्हायचा ना तुम्हाला? देतो, आता देतो. अगोदर नाही देत. तुम्ही दम खा फक्त, मी आहे.
द्या द्या.
देऊ का?
द्या द्या.
दिला. काका सांगताय म्हातारा झालो, 35 वर्ष प्रयत्न केले, बाळच होत नव्हतं. किती वर्ष? माईक वर.
50.
नाही नाही, प्रयत्न किती वर्ष करीत होते?
25 वर्षापासून.
25 तर 25, 25 तर 25, 25 वर्ष प्रयत्न केले पण जुळलं नाही, बाळच होत नव्हतं. आशीर्वाद घेतला, कर्मधर्म संयोगाने इथं आले आणि पहिली मुलगी झाली. पुढच्या वर्षीच्या होळी पौर्णिमेला होणारं बाळ हे मुलगा असेल, हा माझा आशीर्वाद आहे.
आता तुमची सुद्धा बुद्धी बंद पडली. पडली का नाही? पडली का नाही? अय, हा चमत्कार आहे आणि या जगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही. काका सांगताय की आता खूप खुशाल आहे, आनंदात आहे. ए दीदी, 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 तुला भैया पाहिजे का? भैया, भैया पाहिजे का?
भैया
टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो.